नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत या कॉर्नची एक वेगळीच रेसिपी. तर हे जे मका आहे किंवा स्वीट कॉर्न आहे याचे खूप काही पदार्थ तुम्ही बनवू शकता. पदार्थ जसं की उपीट, कण्या, ताक कण्यासुद्धा फार छान लागतात. हे एक पारंपरिक पद पदार्थ तर आहेत जे खायला खूपच छान लागतात. याशिवाय आपण याचा वापर जो आहे तो बऱ्याच चायनीज पदार्थांमध्ये सुद्धा करतो. याशिवाय सँडविच बनवू शकतो, कटलेट बनवू शकतो, खूप पदार्थ या कॉर्ननी बनवू शकतात. तर असाच एक आगळा वेगळा प्रकार आज आपण बनवणार आहोत. मग आज आपण बनणार बनवणार आहोत या कॉर्नचे भजी. तर यासाठी आपण इथे एक वाटी जो मका आहे म्हणजे कण जे मक्याचं कणीस असतं त्याचे दाणे सोलून काढलेले आहेत. तर हेच जे दाणे आहेत ते मिक्सरमध्ये थोडेसे दरदरीत आता आपण बारीक करून घ्यायचे आहेत. तर या यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात हे जे सगळे मक्याचे दाणे आहेत ते आधी बारीक करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता की आपण हे असं वाटण काढून घेतलेलं आहे. अगदीच बारीक नाही करायचं, थोडंसं कोर्सच ठेवायचं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर एका बाउलमध्ये हे कॉर्न काढून घेतल्यानंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आहे, तर हाही घालतोय. जर कांदा नाहीच घातला, तुम्हाला नको असेल तरीही चालेल, पण कांद्यामुळे एक वेगळाच क्रंचीनेस या भज्यांना येतो, म्हणून आपण थोडासा कांदा याच्यामध्ये घालणार आहोत. हे झाल्यानंतर काय दिसते बघ, तर याच्यामध्ये आपण चिमटभर मीठ घाल हळद घालणार आहोत, चवीनुसार लाल तिखट चमचा दोन चमचा जसं तुम्हाला हवं असेल तेवढं. इथे एक चमचा जिरे आपण घालतोय आणि एक चमचा ओवा. हा ओवा अगदी तुम्ही पूड असेल बारीक पूड ते सुद्धा करून घालू शकता किंवा तसाच घातला तरी चालेल. जर तुम्हाला आलं आणि हिरवी मिरची घालायची असेल किंवा त्याचा ठेचा घालायचा असेल तर तुम्ही तेही घालू शकता. आता इथे आपण तीन चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर तेही याच्यामध्ये घालूयात. आणि तेवढंच म्हणजे तीन चमचे जर कॉर्नफ्लॉवर घेतलंय तर बेसनसुद्धा आपण आधी तीन चमचे याच्यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
यामध्ये पाणी घालायची गडबड बिलकुल करायची नाही, कारण जे आपण कॉर्न बारीक करून घेतलं होतं त्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे आहे त्याच्यातच हे मळून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर घालू शकता. तर इथे जे पीठ आहे ते आपलं मळून झालेलं आहे. आणखीन दोन चमचे यामध्ये बेसन घालावं लागलेलं आहे, कारण पीठ जे आहे ते खूप पातळ जर केलं तर ते व्यवस्थित भजी जे आहेत आपले ते तळले जात नाही, त्यामुळे अगदीच पातळ पीठ ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता कसं कन्सिस्टन्सी जी आहे ती आपल्या पिठाची झालेली आहे. आता यामध्ये ही बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण घालणार घालणार आहोत आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे जे भजी आहेत ते तळायला एकदम तयार आहेत. तर तेल तोपर्यंत भजी मळूस तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हे तळून काढूयात. तर इथे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता याच्यामध्ये भजी सोडायचे, तर हळूहळू भजी सोडायचे, फार गडबड नाही करायची. आणि भज्याचं पीठ मळताना आपण याच्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं होतं. जर तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घालायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठ देखील घालू शकता, त्याच्याने सुद्धा क्रिस्पीनेस खूप छान येतो भज्यांना. कारण हे कॉर्न आपण मक्याचे भजी करत आहोत त्याच्यामुळे हे क्रिस्पी होतातच, पण तरीही कॉर्नफ्लॉवर आणि किंवा तांदळाचं पीठ घातलं तर हे जास्तच क्रिस्पी होतं. आता हे आपले भजी घालून झालेले आहेत. तर गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूंनी हे भजी जे आहेत ते तळून घ्यायचे. तुम्हाला जर याच्यामध्ये पीठ मळतानाच खायचा सोडा घालायचा असेल तरीही घालू शकता, पण खायच्या सोड्यामुळे होतं काय, ते भजी तेल खूप पितातच आणि जो क्रिस्पीनेस आहे तोही कमी होतो. त्यामुळे अगदी जरी घातलात तरी किंचितच किंवा चिमटभरच सोडा घालायचा. हे आहेत आपले कॉर्नचे भजी. ज्या कॉर्नचे आपण वेगवेगळे पदार्थ करतो त्याच कॉर्नचे हे आहेत आगळेवेगळे भजी, जे की फार छान लागतात, क्रिस्पी लागतात आणि एकदम चटाकेदार आहेत. तर इथे आपले कॉर्नचे भजी जे आहेत ते करून तयार आहेत. खूप क्रिस्पी लागतात, खायला खूपच छान लागतात. तर एकदा या पद्धतीने पावसाळ्याचा सीझन आहे तर नक्कीच करून पहा हे कॉर्नचे भजी. तुम्ही हे जे कॉर्नचे भजी आहेत ते कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता, तसेही फार छान लागतात, खाऊ शकता. इथे आपण सॉस आणि ग्रीन चटणी घेतली आहे. तर या पद्धतीने एकदा ही कॉर्नचे भजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यानंतर कमेंट करून नक्की कळवा की हे कसे लागले. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूरात भरपूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.